मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दावोस दौऱ्यात महाराष्ट्र दालनामध्ये अनेक उद्योजकांच्या घेतल्या भेटीगाठी. महाराष्ट्रात गुंतवणुकीसाठी केलं निमंत्रित. एबी इनबेव ही पेय उत्पादक कंपनी भारताच्या विविध भागात 250 दशलक्ष डॉलर्सची गुंतवणूक करणार. केंद्रीय मंत्री चिराग पासवान यांची दावोस दौऱ्यात माहिती. जळगावात झालेल्या रेल्वे दुर्घटनेत काही जण दगावल्याची भीती. जिल्हा प्रशासन रेल्वे प्रशासनाबरोबर संपूर्ण समन्वयानं काम करत असल्याची मुख्यमंत्र्यांची माहिती. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर क्वाड परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीत सहभागी. विश्वासार्ह आणि लवचिक पुरवठा साखळींना प्रोत्साहन देण्याची वचनबद्धता क्वाड देशांकडून व्यक्त. जयशंकर यांनी घेतली अमेरिकेचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार माईक वॉल्ट्झ आणि परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ यांची भेट. विविध क्षेत्रीय आणि जागतिक मुद्द्यांवर विचारविनिमय. अमेरिकेत कुशल व्यक्तींना काम देण्याचं महत्त्व अधोरेखित करत H-1B visa कार्यक्रमाला पाठिंबा देण्याच्या भूमिकेचा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा पुनरुच्चार. राष्ट्रीय आरोग्य अभियानाला पुढची 5 वर्ष मुदतवाढ देण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. 2025-26च्या हंगामासाठी कच्च्या तागाच्या किमान हमी भावात 6% वाढ. बेटी बचाओ बेटी पढाओ मोहीम आणि सुकन्या समृद्धी योजनेची दशकपूर्ती. लिंगभेदांवर मात करत मुलींची स्वप्न साध्य करण्यात या योजनेची महत्त्वपूर्ण भूमिका, पंतप्रधानांचे गौरवोद्गार. मुंबईतल्या केईएम रुग्णालयावरील ताण कमी करण्यासाठी नवीन आयुष्यमान शताब्दी इमारत उभारण्याच्या आणि झिरो प्रिस्क्रिप्शन धोरण लागू करण्याच्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सूचना. राज्यभरातील एसटी बस स्थानकांवर उद्यापासून राबवलं जाणार बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बस स्थानक अभियान. प्रथम येणाऱ्या बस स्थानकाला 1 कोटी रुपयांचं बक्षीस. आणि मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्याप्रकरणी खंडणीच्या आरोपाखाली मकोका लावण्यात आलेल्या वाल्मिक कराडला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपले स्वागत करते आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. स्वित्झर्लंडमध्ये दावोस इथं सुरू असलेल्या जागतिक आर्थिक मंचावर पहिल्याच दिवशी विक्रमी 31 सामंजस्य करार करत राज्यात सुमारे 6,25,457 कोटी रुपयांची गुंतवणूक आकर्षित केल्यानंतर आज दुसऱ्या दिवशीही करारांची मालिका सुरू राहण्याची अपेक्षा आहे. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सामंजस्य करारांच्या व्यतिरिक्त अनेक कंपन्यांच्या प्रमुखांच्या भेटीगाठी घेतल्या आणि त्यांना महाराष्ट्रात गुंतवणुकीसाठी निमंत्रित केलं.
दावोस इथल्या महाराष्ट्र दालनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांची सिस्कोचे कार्यकारी उपाध्यक्ष आणि मुख्य उत्पादन अधिकारी जितू पटेल यांच्याशी महत्त्वपूर्ण भेट झाली. महाराष्ट्र सरकारच्या महासायबर उपक्रमाद्वारे राज्याची सायबर सुरक्षेची यंत्रणा अधिक बळकट करण्याबाबत चर्चा झाली. महाराष्ट्रात तंत्रज्ञान क्षेत्राला चालना देण्यासाठी आणि जागतिक तंत्रज्ञान हब म्हणून विकसित करण्यासाठी नवोन्मेष शहर अर्थात इनोव्हेशन सिटी उभारण्याच्या संकल्पनेवरही चर्चा झाली. हुंदाई मोटर ग्रुपच्या ग्लोबल पॉलिसी ऑफिसचे कार्यकारी उपाध्यक्ष इल बूम किम यांचीही भेट झाली. हुंदाईने गुंतवणुकीसाठी महाराष्ट्राची निवड केल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी आनंद व्यक्त केला आणि ऑक्टोबरपासून मेड इन महाराष्ट्र कार तयार होण्याबद्दल अपेक्षा व्यक्त केली. डीपी वर्ल्डचे अध्यक्ष सुलतान अहमद बिन सुलायम आणि व्यवस्थापकीय संचालक आणि सीईओ रिजवान सुमर यांच्याबरोबर महत्त्वपूर्ण चर्चा केली. महाराष्ट्रातील मालवाहतूक, बंदरे आणि औद्योगिक क्षेत्राच्या विकासासाठी डीपी वर्ल्डबरोबरच्या भागीदारीच्या संधी यावर या बैठकीत भर देण्यात आला. ब्रिटनचे माजी पंतप्रधान टोनी ब्लेअर यांच्याशीही मुख्यमंत्र्यांनी महत्त्वपूर्ण चर्चा केली. ऊर्जेचं संक्रमण, सार्वजनिक वाहतूक सुधारणा आणि दीर्घकालीन खर्च कमी करण्याच्या प्रयत्नांवर या बैठकीत चर्चा झाली. एनटीटी डेटाचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिजित दुबे यांच्याबरोबरही बैठक झाली. 1 गिगावॅट क्षमतेचं डेटा सेंटर विकसित करण्यासाठी एनटीटी महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. स्टार्टअपसाठी आवश्यक परिसंस्था निर्माण करण्यासाठी सक्रिय सहभाग आणि महाराष्ट्रातील इनोव्हेशन हब्सबरोबरच्या संभाव्य सहकार्याबाबत या बैठकीत आढावा घेण्यात आला. लॉन्झा कंपनीचे समूह मुख्य माहिती अधिकारी जर्जे जानिस्को यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. महाराष्ट्रात ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटर स्थापन करण्यावर यावेळी चर्चा झाली. औद्योगिक आणि आर्थिक प्रगतीला चालना देण्यासाठी पुणे, नाशिक आणि नागपूरमध्ये ही केंद्र स्थापन करण्याचा प्रस्तावही मांडण्यात आला. स्वित्झर्लंडच्या दावोस इथं जागतिक आर्थिक मंचावर आतापर्यंत 9,30,457 कोटी रुपये गुंतवणुकीचे विक्रमी 32 सामंजस्य करार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत करण्यात आले. दावोस दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी आज महाराष्ट्र सरकार आणि रिलायन्स समूहादरम्यान सामंजस्य करार झाला. या कराराअंतर्गत रिलायन्स राज्यात 3,05,000 कोटींची गुंतवणूक करणार आहे. यामुळे 3 लाख रोजगार निर्मिती होणार आहे. एबी इनबेव ही पेय उत्पादक कंपनी भारताच्या विविध भागात 250 दशलक्ष डॉलर्सची गुंतवणूक करणार असल्याची माहिती केंद्रीय मंत्री चिराग पासवान यांनी दावोस दौऱ्यात दिली. हे काम 2 ते 3 वर्षात पूर्ण होईल असं ते म्हणाले. भारतात दशकभरात निर्माण झालेल्या पायाभूत सुविधांमुळे गुंतवणूकदारांचा भारतावरचा विश्वास वाढला आहे असं ते म्हणाले.
AB InBev के माध्यम से भारत में लगभग 250 मिलियन के निवेश की यहाँ पे घोषणा की गई है, जो बेवरेजेस के सेक्टर में आने वाले 2 से 3 सालों में वो निवेश करेंगे। भारत के अलग अलग प्रदेशों में ये निवेश होगा, नॉर्थ इंडिया में होगा, साउथ के कई राज्यों में इसका निवेश किया जाएगा। तो मैं मानता हूँ कि आने वाले दिनों में भारत जिस तरीके से आर्थिक तौर पर बढ़ रहा है, लोगों का विश्वास, अलग अलग देशों का विश्वास, निवेशकों का विश्वास भारत पे बढ़ता जा रहा है।
जागतिक आर्थिक मंचाच्या बैठकीसाठी दावोस दौऱ्यावर असलेले माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी स्वित्झर्लंडमधील सेंट मार्गरेटन इथं स्टॅडलर रेलच्या रेल्वे डबे निर्मिती प्रकल्पाला भेट दिली. वैष्णव यांनी स्विस फेडरल रेल्वे शिष्टमंडळाची भेट घेतली आणि सुरक्षा तंत्रज्ञान आणि देखभाल पद्धतींवर सविस्तर चर्चा केली. जळगावात पाचोरा तालुक्यातल्या परधारे गावाजवळ पुष्पक एक्सप्रेसमधून बाहेर उडी मारलेल्या प्रवाशांना समोरून येणाऱ्या रेल्वेगाडीची धडक लागल्यानं अपघाताची घटना घडली आहे. या रेल्वे दुर्घटनेत काही जणांचा मृत्यू झाल्याची भीती व्यक्त होत असून 30 ते 35 जण गंभीर जखमी झाले आहेत. संध्याकाळी 4च्या सुमारास गाडीत आग लागल्याची अफवा पसरल्यानं पुष्पक एक्सप्रेसमधल्या काही प्रवाशांनी बाहेर उड्या मारल्या. त्याचवेळी विरुद्ध दिशेने येणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेसची धडक या प्रवाशांना बसली आणि दुर्घटना घडली. ही घटना अतिशय वेदनादायी आहे. यात मृत्युमुखी पडलेल्यांना श्रद्धांजली अर्पण करतो, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. मंत्री गिरीश महाजन तसंच वरिष्ठ सनदी अधिकारी घटनास्थळी पोहोचले आहेत. संपूर्ण जिल्हा प्रशासन रेल्वे प्रशासनाबरोबर समन्वयानं काम करत आहे, असं त्यांनी सांगितलं. लखनौवरून मुंबईसाठी निघालेली पुष्पक एक्सप्रेस जळगाव स्थानकावरून निघाल्यानंतर समोरच्या ट्रॅकवरून बंगळुरूवरून दिल्लीकडे जाणारी कर्नाटक एक्सप्रेसची प्रवाशांना धडक बसली, अशी माहिती मध्य रेल्वेचे जनसंपर्क अधिकारी स्वप्नील नीला यांनी दिली आहे. जखमी प्रवाशांपर्यंत वैद्यकीय मदत पोहोचवण्याचा प्रयत्न मध्य रेल्वेच्या वतीनं सुरू आहे. यामध्ये स्थानिक प्रशासनासह प्रत्येक स्थानकावरील आणि जवळील डॉक्टरांची मदत घेतली जात आहे. तसंच जळगाव स्थानकापासून अपघात बचाव व्हॅन रवाना केली आहे, अशी माहिती नीला यांनी दिली. तसंच 8 रुग्णवाहिका या ठिकाणी रवाना करण्यात आल्या आहेत.
देखील आपण मदत घेतो आहोत आणि याचसोबत भुसावळ स्थानकावरनं जी ॲक्सिडेंट रिलीफ असते, मेडिकलची रिलीफ व्हॅन असते, ती देखील आपण त्या स्थानकांसाठी रवाना केलेली आहे. लवकरात लवकर जे इंजुर्ड प्रवासी आहेत त्यांच्यापर्यंत आपण मदत पोचवण्याचा प्रयत्न करतो आहोत आणि आपली अशी अपेक्षा आहे की ज्या प्रवाशांना तिथे मार लागलेला आहे त्या प्रवाशांना आपण लवकरात लवकर वैद्यकीय मदत पोचवतो आहोत.
उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी जळगावमध्ये झालेल्या या रेल्वे दुर्घटनेबद्दल तीव्र शोक व्यक्त केला आहे. जखमींना तातडीनं उपचार मिळावेत याची खातरजमा करण्याचे आदेश त्यांनी उत्तर प्रदेश प्रशासनाला दिले आहेत. मृतांच्या कुटुंबियांप्रती त्यांनी सहवेदनाही व्यक्त केली आहे. जळगावजवळ झालेल्या रेल्वे दुर्घटनेत काही प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचं वृत्त समजून अतिशय दुःख झालं. सर्व मृत व्यक्तींच्या कुटुंबियांप्रती सहवेदना तसंच जखमींना बरं वाटो अशी प्रार्थना राज्यपाल CP Radhakrishnan यांनी केली आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानाला पुढची 5 वर्ष मुदतवाढ देण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज घेण्यात आला. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी बैठकीनंतर वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत भारतानं कोविडविरोधात मोठा लढा दिला. 220 कोटींहून अधिक कोविड प्रतिबंधक लसी देण्यात आल्या असं गोयल यांनी सांगितलं. भारतानं गेल्या दशकभरात आरोग्य क्षेत्रात अनेक बाबतीत सुधारणा केल्या आहेत. बालमृत्यू, मातामृत्यूचं प्रमाण घटलं असून क्षयरोगाविषयी जनजागृती करण्यात सरकारला यश आल्याचं गोयल म्हणाले. 2025-26च्या हंगामासाठी कच्च्या तागाच्या किमान हमीभावात 6% वाढ करण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतल्याची माहिती पियुष गोयल यांनी यावेळी दिली. तागाला 5650 प्रति क्विंटल इतका हमीभाव देण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे. हा हमीभाव लागवड खर्चापेक्षा 67% अधिक असून याचा लाभ ईशान्य भारतातल्या 40 लाख कुटुंबांना होणार असल्याचं गोयल यांनी सांगितलं.
इस वर्ष 2025-26 के सीजन के लिए रॉ जूट की एमएसपी इसी आधार पर लगभग 6% बढ़ाई गई है. अब वो 5650 रुपए प्रति क्विंटल रहेगी, जो लागत मूल्य से लगभग 67% ज्यादा है. दूसरा जो अहम फैसला आज लिया गया वो था नेशनल हेल्थ मिशन को आगे भी चालू रखने का. 5 साल के लिए नेशनल हेल्थ मिशन को आगे कंटिन्यू करने का आज अहम फैसला कैबिनेट ने लिया है.
आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
मूळव्याध, भगंदर, गुदमार्गाजवळून पू वाहणे यासारख्या आजारांवर वेगवेगळे उपचार करूनही आपला आजार पूर्णपणे बरा झालेला नाही, मग एक वेळ अवश्य भेट द्या मराठवाडा मूळव्याध हॉस्पिटल. कारण इथं आहे रसकल्प, क्षारकल्प, सिद्धौषधी अशा वैशिष्ट्यपूर्ण आणि वेदनारहित उपचार पद्धतीचा 25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव. मराठवाडा मूळव्याध हॉस्पिटल, जालना. संपर्क 9764029093.
आजोबा, दुधावरची साय म्हणजे?
सगळ्यात प्रिय, अगदी तुझ्यासारखं.
बाबा, ऑनलाईन फॉरेक्स ट्रेडिंग वर best offers, high returns, bonus deposit आणि बक्षीस जिंकण्याची संधी.
स्वतःच्या पायावर दगड पाडून घेणे म्हणजे?
संकट ओढवून घेणं तुझ्या बाबांसारखं. आरबीआय म्हणते, आकर्षक ऑफर्सचं आमिष दाखवणाऱ्या अनधिकृत प्लॅटफॉर्म्सवर फॉरेक्स ट्रेडिंग करणे म्हणजे स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेणे.
याचा अर्थ?
यांनाच विचार.
समजलं बाबा.
<laughs> आरबीआय सांगते,
जाणकार बना, सतर्क रहा.
जुनाट सर्दी, खोकला, कफाचे विकार, सायनस, मायग्रेन, दमा, ॲलर्जी, त्वचा विकार, सोरायसिस, मधुमेह, रक्तदाब, हृदयविकार, कॅन्सर यासारख्या आजारांवरील परिपूर्ण उपचारांसाठी आजच संपर्क करा ओंकार आयुर्वेद.
व्याजदर लाभदायी, गुंतवणूक आनंददायी.
ठेवींवर आकर्षक व्याजदर, तेही फक्त 13 महिन्यांकरता.
सर्वसाधारण व संस्था ठेवीदार 7.60%, ज्येष्ठ नागरिक 8%.
मासिक, तिमाही किंवा एकत्रित व्याजाच्या पर्यायांसह अटी लागू.
कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड, जीवन करा समृद्ध.
जाहिरातीनंतर उर्वरित बातम्या. भारतीय टपाल विभागानं आपल्या 150 वर्षांहून अधिक काळाच्या वाटचालीमध्ये मानवी संवेदनेसह सेवा देऊन लोकांशी भावनिक नातं जोपासलं आहे. हे भावनिक नातं आणि विश्वासाची परंपरा हे डाक विभागाचं बलस्थान असून आगामी काळात डाक विभाग विकसित भारताचं स्वप्न साकार करण्यात महत्त्वपूर्ण योगदान देईल, असा विश्वास राज्यपाल CP Radhakrishnan यांनी व्यक्त केला. मुंबईत जागतिक व्यापार केंद्र इथं भारतीय टपाल विभागाच्या महाराष्ट्र परिमंडळाच्या वतीनं महापेक्स 2025 अर्थात राज्यस्तरीय डाक तिकीट प्रदर्शनाचं उद्घाटन राज्यपालांच्या हस्ते आज झालं. आजपासून पुढील 4 दिवस हे प्रदर्शन मुंबईत सुरू राहील. राज्यपालांनी यावेळी महापेक्सच्या बोधचिन्हाचं उद्घाटन केलं. राज्यपालांच्या हस्ते नाशिक इथल्या पांडव लेण्यांवर आधारित स्थायी सचित्र विरूपणाचं प्रकाशन, मूलचंद शहा यांच्या जीवनावर आधारित कस्टमाइज्ड माय स्टॅम्पचं अनावरण करण्यात आलं. तसंच जागतिक व्यापार केंद्राच्या ब्रेल लिपीतील माहिती पुस्तिकेचं आणि डाक सेवा ई सायकल मोहिमेवर आधारित विशेष कव्हरचं प्रकाशन देखील या कार्यक्रमात करण्यात आलं. या कार्यक्रमाला महाराष्ट्र आणि गोव्याचे मुख्य पोस्ट मास्टर जनरल अमिताभ सिंह, जागतिक व्यापार केंद्राचे संचालक विजय कलंत्री, टाइम्स ऑफ इंडियाच्या वरिष्ठ अधिकारी भावना रॉय यांच्यासह काही देशांचे वाणिज्यदूत आणि देशाच्या विविध भागातून आलेले टपाल तिकीट संग्राहक उपस्थित होते. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत अपात्र ठरलेल्या कोणत्याही बहिणींचे पैसे सरकारनं परत घेतलेले नाहीत किंवा पैसे परत घेण्यासंदर्भात सरकारनं कोणताही निर्णय घेतला नाही, असं महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलं आहे. ते आज मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होत्या.
थेट हस्तांतरणाचा लाभ देणाऱ्या इतर योजनांप्रमाणेच याही योजनेचं मूल्यमापन केलं जात असल्याचं त्यांनी सांगितलं. ही योजना नवीन असल्यामुळे याबद्दल संभ्रम निर्माण केला जात आहे, असंही त्यांनी म्हटलं. सध्या ज्या महिला पुढे येऊन आपले अर्ज मागे घेऊ इच्छित आहेत ते सर्व ऐच्छिक आहे. आतापर्यंत सुमारे 3,500 ते 4,000 महिलांनी विभागाकडे निवेदन दिलं असल्याचं तटकरे यांनी सांगितलं. 26 जानेवारीच्या पूर्वी लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता बहिणींच्या खात्यात जमा होईल, असा पुनरुच्चार तटकरे यांनी यावेळी केला. मुंबईतल्या केईएम रुग्णालयावरील ताण कमी करण्याच्या उद्दिष्टानं आणखीन एका इमारतीची गरज असल्यामुळे नवीन आयुष्यमान शताब्दी इमारत उभारण्याच्या सूचना दिल्या असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं आहे. रुग्णालयात रुग्णांबरोबर येणाऱ्या नातेवाईकांची राहण्याची गैरसोय टाळण्यासाठी आणि त्यांना थांबता येईल यासाठी देखील जागा उपलब्ध करून देण्याच्या सूचनाही दिल्याचं त्यांनी सांगितलं. केईएम रुग्णालयाच्या शताब्दीनिमित्त एकनाथ शिंदे यांनी आज रुग्णालयाला भेट दिली. त्यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. या रुग्णालयात येणारा प्रत्येक रुग्ण विश्वासानं येत असतो. झिरो प्रिस्क्रिप्शनसाठी सरकारचा प्रयत्न असून ज्या रुग्णांना औषध घेणं परवडत नाही त्यांना मोफत औषध देण्याचे निर्देश दिल्याचं त्यांनी सांगितलं. देशभरातून येणाऱ्या रुग्णांचा रुग्णालयावरील विश्वास द्विगुणित होईल अशा सुविधा आणि सेवा रुग्णालयाकडून मिळतील असा विश्वास व्यक्त करत राज्य सरकार रुग्णालयाच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे, असंही शिंदे यांनी म्हटलं. यावेळी एकनाथ शिंदे यांनी रुग्णालयातल्या डॉक्टर्स आणि कर्मचाऱ्यांचं अभिनंदन केलं. केंद्र सरकारच्या महत्वाकांक्षी बेटी बचाओ बेटी पढाओ आणि सुकन्या समृद्धी योजनेला आज 10 वर्ष पूर्ण झाले. बेटी बचाओ बेटी पढाओ मोहीम हा एक परिवर्तनकारी लोकसक्षम उपक्रम झाला आहे आणि जीवनाच्या सर्व स्तरातील लोकांचा यात सहभाग आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. बेटी बचाओ बेटी पढाओ ही मोहीम लिंगभेदांवर मात करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावत आहे आणि त्याचवेळी मुलीला शिक्षण आणि तिची स्वप्न साध्य करण्यासाठी संधी मिळतील याची खात्री करण्यासाठी योग्य वातावरण निर्माण करत आहे, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. लोकांच्या आणि विविध सामाजिक संस्थांच्या समर्पित प्रयत्नांमुळे या अभियानानं उल्लेखनीय टप्पे गाठले आहेत. ऐतिहासिकदृष्ट्या बाललिंग गुणोत्तर कमी असलेल्या जिल्ह्यांमध्ये लक्षणीय सुधारणा झाल्या आहेत आणि जागरूकता मोहिमाने लैंगिक समानतेच्या महत्त्वाची सखोल जाणीव निर्माण केली आहे, असं पंतप्रधान म्हणाले. या मोहिमेला तळागाळात जोमानं राबवणाऱ्या सर्व संबंधितांचं पंतप्रधानांनी अभिनंदन केलं आहे. आपण आपल्या मुलींच्या हक्कांचं रक्षण करूया, त्यांचं शिक्षण सुनिश्चित करूया आणि कोणताही भेदभाव न करता त्यांची समृद्धी होऊ शकेल असा समाज निर्माण करूया, असं आवाहन करत येणारी वर्ष भारतातील मुलींसाठी आणखी प्रगती आणि संधी घेऊन येतील असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला.
मुलींच्या जन्माचं स्वागत करून त्यांना शिक्षण देण्याच्या उद्देशानं सुरू झालेल्या बेटी बचाओ बेटी पढाओ आणि सुकन्या समृद्धी योजनेच्या दशकपूर्तीनिमित्त महिला आणि बालविकास मंत्रालयानं नवी दिल्लीत एका कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. सशस्त्र दल, निमलष्करी दल, दिल्ली पोलीस, विद्यार्थिनी आणि अंगणवाडी सेविका, महिला अधिकारी यात सहभागी झाल्या होत्या. देशभरात 4 कोटींहून अधिक सुकन्या समृद्धी खाती उघडण्यात आल्याची माहिती सरकारतर्फे देण्यात आली. बेटी बचाओ बेटी पढाओ मोहिमेचा एक भाग म्हणून 22 जानेवारी 2015 रोजी ही योजना सुरू करण्यात आली होती. बेटी बचाओ बेटी पढाओ अभियान केवळ एक घोषणा नाही, तर समाजाला जागृत करण्याचा एक संकल्प आहे, असं केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी म्हटलं आहे. या अभियानानं यशस्वीरित्या 10 वर्ष पूर्ण केली आहेत. कोणत्याही क्षेत्रात मुली कोणाहीपेक्षा मागे नाहीत, हे चित्र आनंददायी असल्याचं त्या म्हणाल्या.
तो समाज के अंदर इन 10 वर्षों में माननीय प्रधानमंत्री जी का जो ये अभियान है, लोगों ने इसको संकल्प के तौर पे लिया है और बहुत बदलाव आए हैं। एक सामाजिक सोच जो होती है तो उसमें बदलाव आया और अब बेटियों को भी बराबरी का अवसर मिलने लगा है। समाज के अंदर बेटियों को भी लोग अच्छी शिक्षा के साथ साथ अन्य क्षेत्रों में भी उन्हें अवसर उनको मिलने लगा और भारत सरकार की ओर से, माननीय प्रधानमंत्री जी की ओर से इस अभियान के साथ बेटियों को अब विभिन्न क्षेत्रों में, चाहे रक्षा क्षेत्र की बात करें तो बेटियों को वहाँ भी अवसर मिल रहे हैं, पढ़ाई के मामले में भी अब बेटियाँ आगे हैं, यानी हर जगह। तो ये अभियान निश्चित रूप से जन जन तक पहुँचा है।
अवैध स्थलांतरितांविरोधात ठोस उपाययोजना कराव्यात असं पत्र केंद्रीय गृह मंत्रालयानं राज्य सरकारला दिलं आहे. शिवसेनेचे माजी खासदार राहुल शेवाळे यांनी अवैधरित्या मुंबई आणि परिसरात राहणाऱ्या बांगलादेशी आणि रोहिंग्यांविरोधात कारवाई करण्याचं निवेदन गृहमंत्रालयाला दिलं होतं. त्याची दखल घेत गृहमंत्रालयानं राज्य सरकारचे मुख्य सचिव आणि पोलीस महासंचालक यांना कारवाई करण्याचं पत्र पाठवलं आहे. Tata Institute of Social Sciences यांनी स्थलांतरितांबाबतचा अहवाल प्रसिद्ध केला आहे. त्याआधारे शेवाळे यांनी गृहमंत्रालयाला निवेदन दिलं होतं. उशिरानं झालेल्या जन्ममृत्यूच्या अनेक नोंदणींबाबत आलेल्या तक्रारींच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं विशेष तपास पथकाची स्थापना केली आहे. गृह विभागामार्फत हे तपास पथक या तक्रारींची चौकशी करणार आहे. यामुळे उशिरानं होणारी जन्ममृत्यूची नोंदणी अथवा प्रमाणपत्र वितरित करण्याची कार्यवाही पुढील आदेश येईपर्यंत स्थगित केली आहे. भाजपा नेते किरीट सोमय्या यांनी हे आदेश जारी केल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्य सरकारचे आभार मानले आहेत. राज्यात मोठ्या संख्येनं बांगलादेशी आणि रोहिंग्यांना अशी प्रमाणपत्र जारी झाल्याचा आरोप सोमय्या यांनी केला आहे.
मुंबईजवळ असलेल्या नालासोपारा भागात मुंबई पोलिसांकडून बांगलादेशींवर कारवाई केली जात आहे. बांगलादेशींची ओळख पटवून त्यांच्याविरोधात कारवाई करत आहे, असं पोलीस उपायुक्त पौर्णिमा चौगुले यांनी सांगितलं. अभिनेता सैफ अली खानवर त्याच्या राहत्या घरी हल्ला प्रकरणातला आरोपी हा बांगलादेशी आहे. या प्रकरणानंतर राज्यात अनेक ठिकाणी बांगलादेशी घुसखोरांची ओळख पटवण्यात येत असून त्यांच्याविरोधात कारवाई करण्यात येत आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी खंडणीच्या आरोपाखाली मकोका लावण्यात आलेल्या वाल्मिक कराडला आज बीड जिल्हा न्यायालयानं 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. कराडची पोलीस कोठडी संपल्यानंतर आज त्याला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून न्यायालयात हजर करण्यात आलं. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
तुला तगडा इन्सेंटिव्ह मिळालाय, काय प्लॅन आहे?
गव्हर्नमेंट सिक्युरिटीजमध्ये इन्व्हेस्टमेंट.
अगदी बरोबर विचार करताय तुम्ही. आता गव्हर्नमेंट सिक्युरिटीजमध्ये इन्व्हेस्ट करणं सोपं झालं आहे.
पण कसं?
RBI retail direct scheme मध्ये ब्रोकर शिवाय तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता आणि तुमच्या निधीवर मिळतील रिटर्न्स. RBI पोर्टलवर जा, मोफत अकाउंट उघडा आणि आपल्या बँक खात्यातून सरळ पैसे इन्व्हेस्ट करा. सुरक्षित, सोपं.
रिटायरमेंट नंतर मीही इथेच इन्व्हेस्ट करेन.
अगदी बरोबर बोलत आहात तुम्ही. RBI सांगते आहे,
जाणकार बना, सतर्क रहा.
जाहिरातीनंतर उर्वरित बातम्या. अमेरिकेच्या दौऱ्यावर असलेले परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉ. एस जयशंकर यांनी वॉशिंग्टन DC इथं क्वाड परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीत सहभाग घेतला. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाचा पदभार डोनाल्ड ट्रम्प यांनी स्वीकारल्यानंतर काही तासात क्वाड परराष्ट्र मंत्र्यांची झालेली बैठक महत्त्वाची ठरली. यावरून क्वाड सदस्य राष्ट्रांच्या परराष्ट्र धोरणाला दिलेलं प्राधान्य अधोरेखित होतं, असं जयशंकर यांनी म्हटलं आहे. परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीत अनेक मुद्द्यांवर विस्तृत चर्चा झाली. मुक्त, स्थिर आणि समृद्ध हिंद प्रशांत क्षेत्रात सुनिश्चित करण्याच्या विविध पैलूंवर यावेळी चर्चा करण्यात आली. दृष्टिकोन आणि सहकार्य अधिक दृढ करण्यावर यावेळी चर्चा झाल्याचं जयशंकर यांनी सांगितलं. वाढत्या धोक्यांना तोंड देत प्रादेशिक, सागरी, आर्थिक आणि तंत्रज्ञान सुरक्षा बळकट करण्यासाठी तसंच विश्वासार्ह आणि लवचिक पुरवठा साखळींना प्रोत्साहन देण्यासाठीची वचनबद्धता क्वाड देशात व्यक्त झाली. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉ. एस जयशंकर यांनी अमेरिकेचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार माईक वॉल्ट्झ आणि परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ यांची भेट घेतली आणि विविध क्षेत्रीय आणि जागतिक मुद्द्यांवर विचारविनिमय केला. परस्पर लाभ तसंच जागतिक स्थैर्य आणि समृद्धी वाढवण्यासाठी उभय देशांमधली मैत्री दृढ करण्यावर राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार माईक वॉल्ट्झ यांच्याबरोबर चर्चा करण्यात आल्याचं जयशंकर यांनी सांगितलं. सक्रिय आणि प्रभावी ठरणाऱ्या अजेंड्यावर एकत्र काम करण्यास उत्सुक असल्याचं यावेळी उभय नेत्यांनी सांगितलं. परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ यांच्याबरोबर झालेल्या भेटीत विस्तृत द्विपक्षीय भागीदारीचा आढावा घेण्यात आला. आमचे धोरणात्मक सहकार्य पुढे नेण्यासाठी बरोबर काम करण्यास उत्सुक असल्याचं ते म्हणाले.
ओदिशाच्या नुआपाडा जिल्ह्याच्या सीमेला लागून असलेल्या छत्तीसगडमधील कुलरी घाट भागात सुरक्षा दलांनी केलेल्या संयुक्त कारवाईत 14 नक्षलवादी ठार झाले. या संयुक्त मोहिमेत ओदिशा पोलिसांच्या स्पेशल ऑपरेशन ग्रुप जवानांनी यात महत्त्वाची भूमिका बजावली. याबद्दल मुख्यमंत्री मोहन चरण माझी यांनी सर्व जवानांचं अभिनंदन केलं. राज्य सरकारनं शूर जवानांसाठी विशेष भत्ता 8,000 रुपयांवरून 25,000 रुपये करण्याचा निर्णय घेतला आहे. यासह झारखंडमध्ये बाकोर इथं सुरू असलेल्या चकमकीत 2 नक्षलवाद्यांचा मृत्यू झाला आहे. या नक्षलवाद्यांकडून पोलीस दलानं AK-47 आणि इन्साससारख्या अत्याधुनिक रायफल आणि शस्त्रास्त्र जप्त केली आहेत. अयोध्येत रामजन्मभूमीत उभारलेल्या मंदिरात श्री रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेला आज तारखेनुसार एक वर्ष पूर्ण झालं. या वर्षभरात कोट्यवधी भाविकांनी श्री रामलल्लांचं दर्शन घेतलं. त्यापूर्वी 11 जानेवारीला तिथीप्रमाणे ही वर्षपूर्ती अयोध्येत साजरी करण्यात आली होती. श्री रामजन्मभूमी ट्रस्टनं या सोहळ्याला प्रतिष्ठा द्वादशी असं नाव दिलं होतं. जकार्ता इथं सुरू असलेल्या Indonesia masters super 500 badminton स्पर्धेच्या मिश्र दुहेरीत भारताच्या ध्रुव कपिला आणि तनिषा क्रास्टो या जोडीनं पुढच्या फेरीत प्रवेश केला आहे. ध्रुव आणि तनिषानं इंडोनेशियाच्या जोडीचा 21-18, 21-14नं पराभव केला. महिला एकेरीत PV सिंधूचा आणि पुरुष एकेरीत भारताच्या किरण जॉर्जचं आव्हान आज संपुष्टात आलं. व्हिएतनामच्या TL एनग्युएननं बॅडमिंटनपटू सिंधूचा 20-22, 12-21 असा सरळ गेममध्ये पराभव केला. तर कोरियाच्या जिओन ह्योक जिन सोबत झालेल्या लढतीत किरणचा 21-12, 21-10 असा सरळ गेममध्ये पराभव झाला. लक्ष्य सेनचा सामना जपानच्या ताकुमा ओबायाशी याच्याविरुद्ध होणार आहे. महिला एकेरीत आकर्षी कश्यपची लढत जपानच्या नोझोमी ओकुहाराशी होणार आहे. भारत आणि इंग्लंड यांच्यात आजपासून T20 cricket मालिकेतला पहिला सामना कोलकाता इथल्या ईडन गार्डन्स मैदानावर खेळला जात आहे. भारतानं नाणेफेक जिंकत प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला आहे. प्रथम फलंदाजीला आलेल्या इंग्लंडची अडखळत सुरुवात झाली. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा इंग्लंडच्या 4 षटकात 2 गडी बाद 38 धावा झाल्या होत्या. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दावोस दौऱ्यात महाराष्ट्र दालनामध्ये अनेक उद्योजकांच्या घेतल्या भेटीगाठी, महाराष्ट्रात गुंतवणुकीसाठी केलं निमंत्रित. दावोस इथं राज्य सरकारचे आतापर्यंत 9,30,457 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचे विक्रमी 32 सामंजस्य करार.
एबी इनबेव ही पेय उत्पादक कंपनी भारताच्या विविध भागात 250 दशलक्ष डॉलर्सची गुंतवणूक करणार, केंद्रीय मंत्री चिराग पासवान यांची दावोस दौऱ्यात माहिती. जळगावात झालेल्या रेल्वे दुर्घटनेत काही जण दगावल्याची भीती, जिल्हा प्रशासन रेल्वे प्रशासनाबरोबर संपूर्ण समन्वयानं काम करत असल्याची मुख्यमंत्र्यांची माहिती. राष्ट्रीय आरोग्य अभियानाला पुढची 5 वर्ष मुदतवाढ देण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. 2025-26च्या हंगामासाठी कच्च्या तागाच्या किमान हमी भावात 6% वाढ. बेटी बचाओ बेटी पढाओ मोहीम आणि सुकन्या समृद्धी योजनेची दशकपूर्ती. लिंगभेदांवर मात करत मुलींची स्वप्न साध्य करण्यात या योजनेची महत्त्वपूर्ण भूमिका, पंतप्रधानांचे गौरवोद्गार. उशिरानं झालेल्या जन्ममृत्यूच्या अनेक नोंदणींबाबत आलेल्या तक्रारींच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं केली विशेष तपास पथकाची स्थापना. राज्यभरातील एसटी बसस्थानकांवर उद्यापासून राबवलं जाणार बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान. प्रथम येणाऱ्या बसस्थानकाला 1 कोटी रुपयांचं बक्षीस. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्याप्रकरणी खंडणीच्या आरोपाखाली मकोका लावण्यात आलेल्या वाल्मिक कराडला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर क्वाड परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीत सहभागी. विश्वासार्ह आणि लवचिक पुरवठा साखळींना प्रोत्साहन देण्याची वचनबद्धता क्वाड देशांकडून व्यक्त. आणि जयशंकर यांनी घेतली अमेरिकेचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार माईक वॉल्ट्स आणि परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ यांची भेट. विविध क्षेत्रीय आणि जागतिक मुद्द्यांवर विचारविनिमय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री 9:30 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.